बहुचर्चित अशा अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आहे. दिनांक चार जूनला निकाल लागतील. यावेळी झालेली लोकसभेची निवडणूक भारतीय जनता पक्षाने फक्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या चेहऱ्याने लढवली, किंबहुना सर्वत्र त्यांच्या नेतृत्वानंच निवडणुकीचे सूत्र हलले. म्हणजेच सध्या भारतीय जनता पक्षाचा प्रमुख आणि सर्वमान्य असणारा चेहरा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, लोकसभेच्या निवडणुकीसाठी त्यांचा चेहरा योग्य होता. परंतु याच वर्षी ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाला राज्यातील नेतृत्वाचा चेहरा म्हणून महायुतीचा राज्याचं नेतृत्व करणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात ते निवडणूक लढवणार काय, याबाबत अनेक राजकीय जाणकारांचं वेगवेगळे अंदाज आहेत. राज्यातील विधानसभेची निवडणूक एकवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणावीस रोजी एकाच फेरीत झाली होती आणि यावेळी राज्यातील एकसष्ट पॉईंट चार टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता. निवडणूक निकाल जाहीर झाला. मुख्यमंत्री पदावरून निर्माण झालेल्या प्रश्नामुळे सरकार स्थापन होत नव्हतं, त्यामुळे राज्यात राष्ट्रपती राजवट लावण्यात आली. त्यानंतर राज्यातील जनतेनं शपथविधी सोहळ्याचा एक नवीन प्रकार पाहिला, तो म्हणजे पहाटेचा शपथविधी. आणि हा शपथविधी सोहळा झाला दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी पहाटे आणि शपथ घेतली ते राज्याच्या मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी, तर उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी. परंतु नंतर पडद्यामागे अनेक घडामोडी झाल्या आणि अजित पवार परत तीन दिवसांच्या आतच म्हणजेच सव्वीस नोव्हेंबर रोजी दोघांनी राजीनामे दिले. त्यानंतर दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस रोजी राज्यातील जनतेने अजून एक धक्का सहन केला, तो म्हणजे काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांनी मिळून राज्यात उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात सरकार बनवलं. त्यानंतर अनेक घडामोडी घडल्या. कोविड आला, कोविड संपला, पडद्यामागे बऱ्याच घटना, हालचाली सुरू होत्या आणि अचूक संधीची वाट पाहत विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्या उजाळ्यात आल्या. नव्हे तर त्यामुळे पुन्हा एकदा राज्यातील जनतेनं जनतेला मिळालेला एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेतील चाळीस आमदार रात्रीच्या प्रवासात शिवसेना सोडून गेले आणि त्यांनी नंतर भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला. आपले एकशे पाच आमदार असताना देखील भारतीय जनता पक्ष नेतृत्वानं त्यांना राज्याचं मुख्यमंत्रीपद म्हणजे चक्क सी एम बनवलं आणि स्वतः दुय्यम भूमिका घेतली.
तीच भूमिका आगामी काळात होणाऱ्या निवडणुकांसाठी भारतीय जनता पक्षाची असेल का? असेल तर भारतीय जनता पक्षामधील इतर इच्छुक उमेदवारांचं नेमकं काय होईल, या कार्यकर्त्यांसमोर देखील हा पडलेला प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीचे निकाल भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाच्या मनाप्रमाणे लागले नाही तर पुढील निवडणुका नक्कीच सरकारमध्ये असलेल्या मान्यवर नेत्यांच्या नेतृत्वानं लढवण्याची भारतीय जनता पक्षाची शक्यता खूप कमी असेल. त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महायुती म्हणून जरी सोबत असले तरी किमान पक्षी नियोजन म्हणजे वाटाघाटी किंवा जागा वाटपाबाबत समाधानकारक चर्चा न झाल्यास राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर मैत्रीपूर्ण लढतीचा नारा घेऊन सर्व जागांवर आपले उमेदवार लढतीसाठी मैदानात उतरवण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशावेळी महायुतीसोबत असलेल्या घटक पक्षांची भूमिका काय असेल किंवा शिवसेना शिंदे गटातील चाळीस आमदार आणि राज्यातील एका ठिकाणी त्यांच्यासोबत निवडणूक लढवणारे इतर इच्छुक यांच्यासाठी जागा सोडणे भारतीय जनता पक्षाला न सुटणारं अवघड गणित असू शकतं. दया कुछ तो गडबड है, सी I D सिरियलमधील हा डायलॉग आणि सध्याचं राज्यातील राजकीय परिस्थिती आणि समीकरण सारखंच आहे. त्याचं कारण असंही आहे की काही दिवसापूर्वी नरेंद्र मोदी यांनी हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल आपल्या भाषणात आदरार्थी शब्दप्रयोग केला. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं जळगाव येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी चाळीस आमदारांपैकी सर्वात जास्त पाच आमदार जळगाव जिल्ह्यातून पक्ष सोडून गेले तरी त्यांच्यावर न केलेली टीका. ऑक्टोबर महिन्यात जर निवडणुका होणार असतील तर सप्टेंबरच्या पहिल्या पंधरवाड्यात निवडणूक कार्यक्रम जाहीर होऊ शकतो. त्यामुळे लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर म्हणजेच चार जून ते एक सप्टेंबर या तीन महिन्यात राज्यात भारतीय जनता पक्षाचा नवीन चेहरा व्यापक सर्वसामान्य एक असेल का? त्यामध्ये मराठा आरक्षणासह ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व स्पष्टपणे राज्यातील मतदारांना आपलंसं वाटेल या पद्धतीने भारतीय जनता पक्ष नक्कीच आखणी करत असेल. ती नेमकी काय असेल किंवा कोणता बदल होऊ शकतो, याबद्दल कुणाला संधी मिळू शकते, या सर्व विषयांचा मागोवा आपण पुढच्या भागात घेणार आहोत. आपण बघत आहात मोठी रेष अर्थात bigline. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.